नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले YouTube channel successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची उपराजधानी असलेला जिल्हा नागपूर यामध्ये किती तालुके आहे हे जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. 9890 चौरस किलोमीटरमध्ये असलेला हा जिल्हा नागपूर, यामध्ये 13 तहसील आणि 1969 गावे आहे. आज आपण नागपूर जिल्ह्याचे 13 तहसील बघणार आहोत. सर्वप्रथम पारशिवनी तालुका, दुसऱ्या क्रमांकावर आहे नागपूर शहरी, तिसऱ्या क्रमांकावर आहे नागपूर ग्रामीण, चौथ्या क्रमांकावर आहे हिंगणा तालुका, पाचव्या क्रमांकावर आहे उमरेड, सहाव्या क्रमांकावर आहे कामठी, सातव्या क्रमांकावर आहे रामटेक, आठव्या क्रमांकावर आहे मोहदा, नवव्या क्रमांकावर आहे भिवापूर, दहाव्या क्रमांकावर आहे कळमेश्वर, 11व्या क्रमांकावर आहे काटोल, 12व्या क्रमांकावर आहे नरखेड आणि 13व्या क्रमांकावर आहे सावनेर तालुका. तर मित्रांनो, हे होते नागपूरमधले 13 तालुके. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये ग्रुप्सवर, व्हॉट्सअप ग्रुप्सवर शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins.